नमस्कार, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीनं भरायचा आणि त्या ऑफलाईन अर्जाची जी फॉर्म आहे तो किंवा प्रिंट आहे पी डी एफ ते तुम्हाला कुठे भेटेल व कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं आणि तो संपूर्ण फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर फॉर्म भरून झाल्यानंतर त्या फॉर्मच्या मागे कोणकोणती कागदपत्र जोडायची व तो फॉर्म भरून कोणाकडे जमा करायचा, ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. खाली जो लाल रंगाचा सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा व समोरचा बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भेटत जातील. तर आता ह्या फॉर्मची जी लिंक आहे मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकल, पण आता तो फॉर्म कशा पद्धतीनं फिल करायचा म्हणजे भरायचा, यामध्ये कोणकोणती माहिती तुम्हाला विचारलेली आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर इथे बघू शकता स्क्रीनवर, इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज आहे. यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव म्हणजे इथे तुम्हाला ज्या महिलेचं लग्न झालेलं, विवाहित किंवा विधवा, घट घटस्फोटित जे काही महिला आहेत त्या महिलाचं इथं संपूर्ण नाव मराठीमध्ये तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे महिलेचे जे लग्नाच्या आधी जे नाव होतं ते नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे खाली तुम्हाला महिलेचे लग्नानंतरचे नाव, आता लग्नापूर्वीचे नाव इथं वरच्या कॉलममध्ये टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचं ज्यावेळेस लग्न होतं, लग्न झाल्यानंतर त्या नावाच्या मागे त्यांचं पतीचं नाव लागतं, तर इथे महिलेचे लग्नानंतरचे नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे खाली दोन नंबरमध्ये तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमचं जन्म दिनांक टाकायची, जन्मतारीख टाकायची. इथे एक नंबरमध्ये दिनांक, जो काही दिनांक असेल ते टाकायचं. त्यानंतर इथे मध्ये महिना आणि इथे लास्टमध्ये वर्ष तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करताय त्या महिलेचं अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तुम्हाला इथे मराठीमध्ये टाकायचा आहे. ह्या दोन्ही कॉलममध्ये तुम्हाला अर्ज करणाऱ्याचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर इथे चार नंबरमध्ये तुम्हाला जन्माचे ठिकाण विचारलेलं आहे. आता जन्माचं ठिकाण म्हणजे तुमचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे, तर इथं ज्या जिल्ह्यामध्ये तुमचा जन्म झालेला असेल तर त्या जिल्ह्यामध्ये तुम त्या जिल्ह्याचं इथं नाव द्यायचं आहे. त्यानंतर जर तुमचा जन्म गावामध्ये किंवा शहरामध्ये जर झालेला असेल तर इथे तुम्हाला त्या गावाचं आणि शहराचं नाव. त्यानंतर ज्या गावात किंवा शहरामध्ये झालेलं आहे त्या गावाचं ग्रामपंचायत असते किंवा शहराचे नगरपंचायत किंवा नगरपालिका असते, तर ज्या गावात जर झाले असेल तर ग्रामपंचायतचं नाव द्यायचं आहे आणि शहरामध्ये जर झाला असेल तर नगरपंचायत किंवा नगरपालिकेचं इथे तुम्हाला नाव द्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे खाली तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड हा सहा अंकी एकदम अचूक टाकायचा आहे, न चुकता तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर इथे ज्याचा आपण फॉर्म भरतोय त्यांच्या घरातील एखाद्या कुटुंबाचं किंवा स्वतःचा त्यांच्याकडे जर मोबाईल असेल तर इथे मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आणि सहावा मुद्दा जो आहे इथे तुम्हाला ज्या महिलेचा फॉर्म भरतोय त्यांचं आधार कार्ड इथे जो बारा अंकी आधार नंबर आहे तो पूर्णपणे व्यवस्थित बघून टाकायचा आहे. त्यानंतर सात नंबरमध्ये दिले आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत जर जे, जे काही शासन आहे त्याच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर एखादा महिला आहे त्यांनी श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना अशा बऱ्याचशा योजना आहे महाराष्ट्रामध्ये, या योजनेमध्ये तुम्ही लाभ घेत आहात का? जर लाभ घेत असाल तर होय करा, नसेल तर नाही करा. जर तुम्ही लाभ घेत जर असाल तर दर महिना तुम्हाला किती रुपये भेटतात इथे तुम्हाला रक्कम टाकायची आहे. म्हणजे दर महिना महिन्याला किती रुपये भेटतात तर इथे त्याची रक्कम टाकायची आहे. जर तुम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्ही इथे नाही करायचं आहे. त्यानंतर इथे आठ नंबरमध्ये वैवाहिक स्थिती विचारलेली आहे. तर वैवाहिक स्थिती इथे विवाहित महिला किंवा घटस्फोटित असेल तर घटस्फोटित किंवा विधवा असेल तर विधवा टाकायचा आहे. परित्यक्तता जर असेल तर ते टाकायचं आहे. त्यानंतर निराधार जर असेल तर निराधार इथं तुम्हाला वैवाहिक स्थितीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर नऊ नंबरमध्ये अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील द्यायचा आहे तुम्हाला. आता इथं बँकेचं पूर्ण नाव टाकायचं, ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल त्या बँकेचं इथं संपूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथं बँक खातेधारकाचं नाव, आता ज्याचं अकाउंट, ज्या महिलेचं अकाउंट आहे त्या महिलेचं इथं संपूर्ण नाव तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर इथे खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक हा अचूक टाकायचा आहे, न चुकता तुम्हाला व्यवस्थित बघून खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे I F C code. I F S C code हा एकदम महत्त्वपूर्ण बघून तुमच्या बँक पासबुकवर बघून I F C, I F S C code इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे दहा नंबरमध्ये सांगितलेलं आहे की आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडलेला आहे का, म्हणजे बँक खात्याला जोडलेला आहे का, असेल तर होय करा, नसेल तर इथे नाही करा. म्हणजे ते तुमचं आधार कार्डला जे तुमचं अकाउंट आहे ते आधार कार्डला जोडलेलं आहे का, आधार सीडिंग म्हणतो आपण. म्हणजे आधार सीडिंग जर असेल तर तुमचं अकाउंटला पैसे डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून येईल. त्यासाठी तुम्हाला I F C code किंवा बँक खात्याची गरज नसणार आहे, डायरेक्ट तुम्हाला आधार कार्डशी पैसे येतात. कोणत्याही योजनेचा जो पैसा असतो तो तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातूनच येतो. जर तुम्ही तो आपला आधार क्रमांक जर बँक खात्याला जोडलेला असेल तर होय करा, आधार सीडिंग जर असेल तर होय करा, नसेल तर नाही करा.
त्यानंतर इथं अकरावा मुद्दा आहे नारी शक्ती प्रकार. आता नारी शक्ती प्रकार म्हणजे इथे सात मुद्दे दिलेले आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. आता जो तुम्ही हा ऑफलाईन फॉर्म आहे तो फॉर्म स्वतः भरताय का की किंवा तुम्हाला कोणी माहिती सांगितलेली, जर अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक जे कोणी अधिकारी असेल त्यांनी तुम्हाला जी माहिती दिलेली असेल ते तुम्ही इथं पुढं टिक करायचं आहे. जर तुम्ही स्वतः भरत असाल तिथं सामान्य महिला टिक करायचं, किंवा तुम्ही सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन जर भरत असाल तर सेतू सुविधा केंद्र टिक करायचं आहे, किंवा फॉर्म भरून तुम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकडे तो फॉर्म भरल्यानंतर जमा करायचा आहे. आता तुम्ही फॉर्म नारी शक्तीचा प्रकार म्हणजे फॉर्म तुम्हाला माहिती कोणी दिली किंवा तुम्ही फॉर्म स्वतः भरलेला आहे का इथे तुम्हाला तपशील द्यायचा आहे, फक्त टिक करायचा आहे. त्यानंतर जो बारावा मुद्दा आहे यामध्ये खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर किंवा अपलोड करण्यात यावी. अपलोड म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर तुम्हाला ते जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला अपलोड करायचं आहे. जर ऑफलाईन भरत असाल तर तुम्हाला हे कागदपत्राची झेरॉक्स देऊन तुम्हाला त्या फॉर्मच्या मागे जोडायचं आहे. तर ह्यामध्ये कोणकोणते कागदपत्र असणार आहे, ते आधार कार्ड असणार आहे, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल किंवा तुमचा जन्म प्रमाणपत्र, दोघातून कोणताही एकच प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, हा जो उत्पन्न प्रमाणपत्र आहे तो तुम्हाला अडीच लाखाच्या आतमध्येच पाहिजे, अडीच लाखापेक्षा जास्त नको आहे. त्यानंतर हे जे अर्जदाराचे हमीपत्र, हे अर्जदाराचे हमीपत्र हे तुम्हाला खाली फॉर्ममध्येच भेटून जाईल, तिथे फक्त तुम्हाला टिक करायचं आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरताना सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर तुमचा बँक पासबुकचा फोटो म्हणजे जो पहिल्या पानाचा तो छायांकित पासबुक फोटो तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा एक फोटो. आता इथे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर इथं टीप दिलेली आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. आता हा फॉर्म जर भरला तर तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जे मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका असेल यांच्याकडे जमा करायचा आहे. आता अर्जदाराचे हमीपत्र आपण इथे बघितलेलं आहे चार नंबरमध्ये, अर्जदाराचे हमीपत्र म्हणजे हा हा हे डॉक्युमेंट काय, तर अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला इथं फॉर्मच्या खाली आलेले आहे, फक्त इथे तुम्हाला टिक करायचं आहे. मी घोषित करतो की फक्त अशी खूण तुम्हाला करायची आहे. तिथे माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा लाख रुपयापेक्षा अधिक नाही, जर असेल तर फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. जर अडीच लाखाच्या आतमध्ये असेल तर इथे तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, ओके, आयकरदाता नाही म्हणून तुम्हाला इथे टिक करायचा आहे.
त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. हे हमीपत्र तुम्हाला पूर्णपणे इथे व्यवस्थित वाचून ह्या पी डी एफची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. या हमीपत्राची व्यवस्थित जे आहे ते तुम्ही वाचून पूर्ण टिकपणे टिक करायचं आहे. त्यानंतर मी वरीलप्रमाणे घोषित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रम-, प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा one time O T P माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकती नसेल. हे जे टर्म्स अँड कंडिशन आहे, हमीपत्र आहे, ते तुम्ही व्यवस्थित वाचून द्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अर्जदाराची सही, तुम्हाला इथे तुमची सिग्नेचर किंवा सही, सिग्नेचर सही करायची आहे. त्यानंतर सही केल्यानंतर इथे खाली जो अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी, म्हणजे हे कार्यालयीन कामकाजासाठी. आता तुम्ही हा अर्ज ज्याच्याकडे देत असाल त्याच्याकडून, अ, इथे तुम्हाला अर्जाचा नोंदणी क्रमांक लिहून घ्यायचा आहे आणि अर्ज स्वीकारण्याची सही, तुम्ही हा अर्ज कोणाकडे दिलेला आहे त्याची इथे सही घ्यायची आणि ही पावती तुमच्याकडे राहू द्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. या फॉर्मची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.